आपण पाहत आहात Satyadarshan news.
घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील सतरा जणांचा मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या भावेश भिडेला राजस्थानमधून अटक. सतरा जणांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या आरोपी भावेश भिडेंच्या पोलिसांनी अखेर मुसक्या आवळल्या आहेत. त्याला राजस्थानमधील उदयपूर शहरातून अटक करण्यात आली. दुर्घटनेनंतर तो फरार झाला होता. घाटकोपर परिसरातील छेडानगर येथे जाहिरातीचे होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळल्याने त्याखाली शंभर जण अडकले होते. त्यातील सतरा जणांचा मृत्यू झाला असून अजूनही काही जणांची प्रकृती चिंताजनक असल्याने मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. दोन दिवसानंतर बचाव कार्य थांबवण्यात आले. आता या प्रकरणातील आरोपी भावेश भिडेला अटक करण्यात आली आहे. होर्डिंग दुर्घटनेनंतर आरोपी भावेश भिडे फरार होता. पोलीस दोन दिवसापासून त्यांचा शोध घेत होते. अखेर आज मुंबई क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांनी त्याला उदयपूरमधून अटक केली. त्याला मुंबईत आणलं जाणार आहे. आरोपी भावेश भाच्यांच्या नावाने एक हॉटेल रूम बुक करून उदयपूरमध्ये राहत होता. या प्रकरणी आरोपी भावेश भिडे आणि जाहिरात कंपनीविरोधात सदोष मनु मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुर्घटनेनंतर भावेश भिडे यांनी मुंबईतून पळ काढत राजस्थानमध्ये आश्रय घेतला होता. मात्र दोन दिवसांच्या शोधानंतर मुंबई पोलिसांच्या त्यांच्या मुसक्या आवळण्यात यश आले आहे.